मित्रांनो, 7 एप्रिल 1930 रोजी नाशिक येथील काळाराम मंदिराच्या सत्याग्रहावेळी एका महिला सत्याग्रहीने पुजाऱ्याच्या थोबाडीत मारली. 7 एप्रिल 1945 रोजी मुंबई येथील जाहीर सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण केले. आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले, अनुसूचित जातीतील लोकांनी अनुसूचित जाती महासंघाच्या ध्वजाखाली एकत्र येऊन संघटित झाले पाहिजे. 7 एप्रिल 1951 रोजी संसदीय चर्चेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केंद्र व राज्याच्या कायद्याच्या चौकटीवर चर्चा केली. 8 एप्रिल 1928 रोजी पुण्यातील गायकवाड वाड्यात बाळ गंगाधर टिळकांचे पुत्र श्रीधरपंत टिळकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली समता संघाची शाखा स्थापन केली.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.